आता आपण उभे आहोत यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये आणि आज शुक्रवार आहे आणि पहा, तहसील कार्यालयाला असे कुलूप लावलेले आहे. आज कुठलीही शासकीय सुट्टी नाही, परंतु उमरखेड तहसील कार्यालय बंद आहे. उमरखेड तहसील कार्यालयामध्ये शेकडो नागरिक आज आपले काम घेऊन आलेले होते, परंतु तहसील कार्यालयाला असं कुलूप असल्यामुळे त्यांना वापस जावे लागलेले आहे. पहा, याची अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता महसूल विभागाचे खेळाचे सामने आहेत आणि त्यामुळे ह्या तहसील कार्यालयातील कर्मचारी खेळ खेळण्यासाठी गेले असल्याची माहिती आहे. परंतु अशा असले तरी सर्व कर्मचारी मात्र खेळ खेळत नाही. तहसील कार्यालयाला असं कुलूप लावणे योग्य नाही, परंतु तरीसुद्धा तहसील कार्यालय गेटलासुद्धा कुलूप लावून हे कर्मचारी खेळाचे निमित्त करून गायब झालेले आहेत. जे कर्मचारी खेळामध्ये सहभागी आहेत त्यांनी जायला हरकत नाही, परंतु जे कर्मचारी खेळामध्ये सामील नाहीत त्यांनी जाणे योग्य नव्हते. परंतु सर्वच कर्मचारी बुट्टी मारून गेलेले दिसत आहे आणि शेकडो नागरिकांना याचा आज फटका बसलेला आहे आणि लांबवरून आलेले खरबी दराटीच्या भागातून आलेल्या अनेक नागरिकांना आज वापस जावे लागलेले आहे. आज शुक्रवार आहे आणि आज 17 जानेवारी 2025 आहे आणि अशा पद्धतीने तहसील कार्यालयाला कुलूप आहे. याविषयीची माहिती उपविभागीय अधिकारी मुळे यांना दिले असता त्यांनी सांगितले की कोणते काम असेल तर मी करतो, परंतु तहसील कार्यालयात असलेले काम SDO साहेब कसे करणार हा प्रश्न सध्या आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर आंबेजोगाईकर, उमरखेड.